लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नातीच्या अपघाती मृत्यूनंतर 10 दिवसांनी या अपघातात जखमी झालेल्या आजोबांचा रविवारी मृत्यू झालेला आहे. सिटीलिंक बसच्या मद्यधुंद कर्मचाऱ्यानं शाळेतून घरी निघालेल्या नात आणि आजोबाला बस पाठीमागे घेताना चिरडलेलं होतं. या अपघातात 5 वर्षाची नात जागीच ठार झालेली होती, तर तिचे आजोबा हे जखमी झालेले होते. देवळाली गावातील मालधक्का परिसरातील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमध्ये राहणारे समाधान गणपत गवई ही आपली 5 वर्षाची नात सानवी सागर गवई हिला 10 जुलै रोजी शाळेतून घरी घेऊन येत होते. नाशिक रोडच्या पूर्व भागातील सिटीलिंक बस डेपोमधून पायी येताना MH 15 BG 7719 या बस क्रमांकाच्या सिटीलिंक बसच्या चालकानं सानवी आणि तिच्या आजोबा यांना बस पाठीमागे घेताना धडक दिली. यात सानवीचा जागीच मृत्यू झालेला होता, तर आजोबा समाधान गवई हे गंभीर जखमी होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचा रविवारी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलिसात कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नातीच्या मृत्यूनंतर 10 दिवसांनी आजोबाचंही निधन झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.